दहिगाव या गावात पोस्टर विटंबनेच्या कारणावरून झालेल्या वादानंतर गावात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. तेव्हा दहिगाव गावात शुक्रवार दिनांक 9 February रोजी सायंकाळी 4 वाजता faijpurच्या DySP Annapurna Singh यांनी गावात भेट देऊन गावात पाहणी केली. संचारबंदीचं उल्लंघन कोणी करणार नाही यासाठी दक्षतेच्या सूचना त्यांनी या ठिकाणी बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांना केल्या. गावात स्मशान शांतता असून 100हून अधिक police कर्मचारी बंदोबस्ताकरिता तैनात आहे. तर शांतता प्रस्थापित होण्याकरिता गावात संचारबंदी हटल्यानंतर सर्व समाजाची एक शांतता समितीची बैठक बोलवण्याचा निर्णय देखील घेतला जाईल, असे DySP Annapurna Singh यांनी सांगितले आहे. दहिगाव या गावात रमाबाई आंबेडकर जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीच्या समारोपानंतर या मिरवणूक मार्गावर असलेल्या एका महापुरुषाच्या पोस्टरची विटंबना झाल्याच्या संशयावरून दोन गटात वाद झाला होता. तेव्हा या प्रकरणी 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. तर या घटनेनंतर गावात उद्रेक होत समाज बांधवांनी उपोषण सुरू केले होते. मुख्य चौकात जाळपोळ करून गाव बंद त्यांनी ठेवले होते. तेव्हा या जमावाची समजूत काढण्याकरिता गेलेल्या faijpurच्या DySP Annapurna Singh सह police निरीक्षक राकेश मानगावकर व त्यांच्या पथकाला धक्काबुक्की देखील झाली होती. तेव्हा या प्रकरणी गुन्हे देखील नोंदवण्यात आले होते आणि गुरुवार दिनांक 8 February सायंकाळी 7:30 वाजेपासून दहिगाव या गावात faijpurचे प्रभारी प्रांताधिकारी RP Chauhan यांनी संचारबंदी लागू केली होती. 48 तास ही संचारबंदी आहे. तेव्हा या गावात शुक्रवार दिनांक 9 February रोजी DySP Annapurna Singh यांनी गावात भेट देऊन पाहणी केली. गावात सध्या स्मशान शांतता आहे व 100हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त गावात लावण्यात आला आहे. तर संचारबंदी संपल्यानंतर गावात शांतता प्रस्थापित करण्याकरिता आपण सर्वपक्षीय व सर्व समाजाच्या नागरिकांची आणि सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक घेऊ आणि गावात शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करू, असे प्रसंगी DySP Annapurna Singh यांनी सांगितले आहे.
एरियाचे दहिगावमध्ये ज्या घटना घडली होती त्याच अनुषंगाने जे दोन्ही समाज आहे त्यामध्ये यापुढे तेढ निर्माण होऊ नये. त्याचबरोबर SDM साहेबांनी इथे कर्फ्यू लागू केला आहे. त्याचप्रमाणे जे जे इम्पॉर्टंट ठिकाणे आहे त्यामध्ये पोलिसांनी आत्ता बंदोबस्त ठेवला आहे.
100 से ज़्यादा इथे पोलीसचा स्टाफ आहे आणि जे नेमलेले पॉईंट्स आहेत तिथे सतर्क आहे. आता पूर्ण गावात शांतता आहे आणि आमचा हा प्रयास राहणार की पूर्ण गावात काही तेढ निर्माण होऊ नये, दोन्ही समाज शांततामध्ये राहा.
त्या दृष्टीने काही शांतता समितीचं वगैरे काही आयोजन वगैरे आहे का आपल्याकडून?
उद्या आम्ही सगळे वरिष्ठासोबत सगळे डिपार्टमेंटशी कोऑर्डिनेशन करून एक शांतता समितीची बैठक करणार.
गावात सध्या तणावपूर्व शांतता आहे. लवकरच संचारबंदी संपल्यानंतर गाव पूर्वपदावर येईल अशी अपेक्षा देखील DYSP Annapurna Singh यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3, 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.